तुझ्या मनात नेमकं काय चाललंय ती सुद्धा मला कळलं नाही. मी खटकत होती, माझा नवरा तुला खटकत होता, तुला शर्ट खटकत होती, तू कायच बघायचं नव्हतं, तुला सगळं जाग्यावर ठेवायचं होतं. काय गरज आहे, आम्ही काय साल धरले काय त्यांच्यासाठी? पडू दे सगळं जाग्यावर. जेव्हा शेळ्या मारतेल्या सगळं जाग्यावर पडल तेव्हा तर त्यांना अकल येईल की. मग आताच काय झालं या, आम्ही एवढी तुला खटकतोय या, एवढ्या डोळ्यात दिसतोय खुपतोय, मग माझ्या पोरीला का जवळ धरलं या? माझ्या पोरीचं बघती काय? कुठं गेला तिचा बाप? द्या की तिच्याजवळ, बघल ती. आजार आहे म्हणून तुम्ही बघता काय तिला? तुम्ही काय दवाखान्यात नेता या का? बापाची काय जबाबदारी नाही का? ह्याच्या आधी त्यांनी विचार केला नाही का? मला बाहेर काढलं त्या टायमाला त्यांना कळलं नाही का लेकरू आपला आजारी असले आईची गरज जास्त असते. आता मग काय झालं, मला बघू दिलं नाही, मग स्वतः पण बघत नाही. ठरवलंय तसं केलं या, मग आता बघायचं लेकराकडे लक्ष नाही काय नाही, असं हिंडायचं, असा परपंच होत असतो काय? मला बाहेर काढायचं नव्हतं तुम्ही जी बाहेर काढले ना तुम्ही, आता तुम्ही स्वतः पाया धोंडा घेतलाय. मला मन दुसऱ्याला ऐकून पाया धोंडा घेतलाय, मी कशाने घेतलाय? एवढा खेळ पण करून ग बसली नाही ती. काय तिला मोहदाल नेते ती, गार खाल्ली पोरगी आजारी पडती, तिला सर्दी होती, सर्दी पण तिची साधी सुधी नाही, काय त्रास होतोय काय वेदना होते त्या मला पण माहित आहे, त्यांना पण माहित आहे. कशामुळे त्यांनी जाऊ दिली त्या पोरीला महुदाला? मटण खायचं होतं तिला म्हणून जाऊ दिली काय? स्वतः आणून खाया घालायचं होतं, तिला नेलं, तिला काय तर खाया पिया घातलं असेल गार, त्याशिवाय पोरगी आजारी पडली नाही. ताप आला म्हणजे तिनं काय तर गार खाल्लं या, मला माहित आहे तिची खोड, तिनं काय गार खाल्लं, तिला सर्दी होती, सर्दी तिची अशी तशी नाही, छातीमध्ये तिच्या कप साठून राहते तर वाहत नाही, तर सर्दी तिची वाहत नाही, तिला काय यातना होते त्या, तिचा दमा भरतो, तिला श्वास घ्यायला कठीण होतं. आज तिला ध्यान होत असेल माझं, पण तुम्हाला हे कळणार नाही. तुम्हाला कशाला किव येते माझी तरी आणि तिची तरी, उगं सांभाळायचं म्हणून सांभाळायचं आहे. तुमचं कर्तव्य तुम्ही करताय, तुम्ही बोलवून दाखवलंय, आमचं कर्तव्य आम्ही करतोय. तुमची नवरा बायकोची भांडणं आहे ती. अहो त्या नवरा बायकोच्या भांडणाला पण तुम्ही तितकंच जबाबदार आहे. तुम्ही काय हे जाय ना मला सगळं माहित आहे. तुम्ही किती पेट केला आणि किती रान पेटत गेलंय डोळ्यानं बघताय. आज लेकरू तापान फणफणतय, त्याला आईचे ध्यान होत नसेल का? दोसरा काढलाय, दोसरा काढला पण असेल, पण त्याला ताप आलाय ना, बापानं त्याच्या बघाय पाहिजे, दवाखान्यात न्या वेळचे वेळ. पुरीला रक्त लघवी चेक करण्यापर्यंत ती जात आहे. आज लेकराची काळजी मला पण हाय, पण चुकलाय तुम्ही मला बाहेर काढलं म्हणून मला तिला बघता येणार. आता तुमच्याजवळ एवढी असून तिचं एवढं हालाय तर आता ती तापली या, तर माझ्यापाशी असल्यावर तर तिला काय तर त्रास होईल, हाल अपेष्टा होत्याल्या माझ्यामुळं, मला जशा होते ते तशा होत्याल्या म्हणून मी तिला आणलं नाही केवळ. ही तुमच्या लक्षात येऊ द्या. वन वन मी तिला तर घेऊन कुठं हिंडणार होती? एवढी घरात असून चांगलं बघता की मटणं ती खाऊ घालता, पोरगी पडलीच आजारी कशी? मला सांगा, पोरगी आजारीच पडली कशी? एवढी काळजी करत होता, आई सुद्धा बघत नसल, एवढी काळजी करत नसल, एवढी माया लावत नसल. एवढे दिवस ती आजारी पडली आणि आताच कशी पडली आजारी? एका दिवसात तिला एवढं काय झालं? काळजी करता म्हणून सांगता, हिंडला असेल उन्हातानाचं. आणि हिंडायचं काय आहे? मौदाला नेल्या उन्हातानाचंच हिंडवून गार पाजल्यावर तसं झालेलं आहे त्या पुरीला. तीच मला घर नको, तुझी जमीन नको, तुमची तुम्ही सुखी राहा, तुमचं पण एक हाय गे, मला पण हाय ती गे. बरं तेवढं तर कळलं म्हणून आलती काय घरात हिसा मागायला? तुझं तुला होतं ना, मग माझ्यात कशाला तू ढवळाढवळ करायला आली? चमचा ढवळ आणि ढवळ की चांगलं. त्याचा परिणाम माझा असा झाला, मी कुठं तर त्यांना बोलाय गेली, त्यांनी दुसराच अर्थ काढून मला आज घराबाहेर काढलं. तुमची किव आली त्या माणसाला, पण माझी आली नाही. बायको जवळची वाटली नाही त्या माणसाला, भाऊ भावजाई जवळची वाटली. त्या भाऊ भावजाईनं पण चांगलं पांग फेडले. तर तुम्हाला कसं दिसेना काय मला माहित नाही, पण तुम्हाला कळाय पाहिजे. आज त्या घराला झाडू माराय सुद्धा कोण नाही, तुम्हाला कळाय पाहिजे होतं. आता काय हिंडायला लागलाय बघा की घरचं परपंच नाही का तुम्हाला? पुरगीकडे लक्ष द्यायचं तुमचं काम आहे, तुम्ही बाप आहे त्याचं. त्यांना दिली काय, त्यांच्याकडे सोपवली काय, झाली का तुमची जबाबदारी? एवढ्यातच हार मानली का, एवढ्यातच थांबला का? एवढा विश्वास आहे तुमच्या भाऊ भावजाईवर, ती सांभाळते गी ती बघते गी म्हणून त्यांच्या जीवावर टाकून जात आहे का? आणि ती महाग कोण गाते ती त्याचं? बापाला काळजी नाही, आईला काळजी नाही, ती तशी हिंडती, ही असा हिंडतोय, काय गरज आहे आपली? त्याच्या पुरीला त्याच्याजवळ दे. काय कळतंय तुम्हाला? तुम्हाला कसं कळ नाही ती तशी बोलते ती का तुमच्या देखत बोलत नाही ती? तीच मला काय कळ नाही. त्यांचं पण काय धाडीस आहे? सरळ म्हणाय ना काय, तुझी पोरगी आहे तुझी तू बघ. आणि त्यांनी माझं खरंच ऐकावं. जी पोरगी आहे ना त्यांनी त्यांच्या हवाली करावी. त्यानं बघू ना बघू ती त्याचा प्रश्न आहे. जन्म द्यायचा कळला ना, सांभाळायचं पण ती बघल, त्याची जबाबदारी आहे, ती बघल नाही तर तसाच ठेवल. त्याच्यातनं त्याच्या तर चुका त्याच्या लक्षात येतेल्या की आज लेकरू आहे, लेकराला कसं सांभाळायचं, त्याच्या आईपासनं कसं तोडायचं, त्यांची त्यांना कळल. त्यामुळं पुरीला तुम्ही तर सांभाळायची काहीच गरज नाही. एवढा आमचा तिसकार आहे ना, एवढं तुम्हाला वाईट वाटतं ना आमचं, मग त्याच्या पोरीला तुम्ही कशाला जवळ धरली आहे?
द्या त्याच्या त्या बापाकडे ते ती बघ. पण म्हणायचं पुरीला माझ्या जीवावर सोडून गेलाय भाऊजी, का तर त्यांचा विश्वास आहे त्यांच्यावर. मग बोलून का दाखवताय? उपकाराच्या अपकारानं भाषा करताय काय? उपकार केलेलं चांगलं बोलून दाखवताय की. एखाद्याला केलं ना बोलून दाखवायचं नव्हतं. ही प्रत्येक गोष्टीत असंच आहे तुमचं. मला शानी म्हणता, काय काय बोलायला लागली तिची तिला भान नाही, काय करती काय नाही. तुम्ही काय करताय? तुम्ही काय करताय? तुम्ही जे करताय ना ती तर योग्य आहे का? एखाद्यासाठी करायचं आणि ती बोलून दाखवायचं की फनफनती तुझी तू येऊन घेऊन जा, कशाला डोक्याला लोकांच्या डोक्याला कशाला ताप करती या? जाऊन सोडा की तिच्या बापाजवळ, बघल की ती, त्याला पण कळेल की काय चुका झाल्या त्या. आज मी सोडून तिला आली नव्हती, मला घराबाहेर काढलं म्हणून मला केवळ निघावं लागलं त्या घरातनं. तिला इस्टेट का पाहिजे, तिला घरदार पाहिजे, त्यांच्या नावं करून दे, ह्यांच्या नावं करून दे, त्याच्यासाठीच एवढं वाद झाले आता या घरात हिसा मागाय आलती. आता नाही म्हणती, तोंडानं नाही म्हणती, मला कशाला कोणाच घरदार पाहिजे, माझं नाही काय म्हणून तुम्हाला मागती या. म्हणजे एका तर शब्दावर टिकून राहतच नाही. काय ठरवते ती आणि काय करते ती त्यांची त्यांनाच माहीत आहे. प्लॅनिंग केलं नवऱ्यानं तेवढं तुला कसं खटकलं? खटकलं केलंच नव्हतं ना प्लॅनिंग. दीर पुरता तुमच्या ऐकण्यात आहे, ही मला सांगायची वेळ नाही, जागतं उदाहरण आहे. मला बाहेर काढलं त्यांनी, काढलं नसतं मला बाहेर. मग माझं जर ऐकलं असतं ना बाहेरच काढलं नसतं. इस्टेट मला पण कळतं की लेकरं आपली इस्टेट असते ती, पण त्या लेकरासाठी आज मला ही करावं लागतं, ही पाऊल पुढचं उचलायला लागतं या. लेकरू काय तर कुठं तर शान हो, ही असाच ही करत राहिला, असंच फुकत राहिला तर आम्ही काय करायचं? खरंच ती भीक मागायची वेळ आमच्यावर येईल की. सगळं सूट देत बसती की तुम्हाला, तुम्ही मागल ती देत बसती, मग काय आमच्यावर तीच वेळ आहे की. आमचं तर काय नाही असंच केलं या परपंचाचं तर आहेच की, हाय का कोण जाग्यावर? पोरगी तर तुम्ही बघताय, ही बाबा असा हिंडतो या, मला तर घरातनं बाहेर काढलेली. सगळं रान रिकामं, घर तुमच्या ताब्यात, जाऊन राहायचं आता, दुसरं काय आहे? पाहिजे ते करणार, पण आतून करणार, कळू तर देणार नाही. सगळं आपल्याला पाहिजे, सगळं आपल्या पोटावर दार पाहिजे, दुसऱ्या माणसानं काय करायचं? आमचा विचार केला का त्या टायमाला? तर नेमकं काय चालू आहे मला तर कळू दे तुझं. काय म्हणती मला बापाच्यात असेल, निवांत असेल, खात पित असेल. अगं लाज जरा जीवाला, बोलाय तर वाटाय पाहिजे होती थोडी, नाही जनाला नाही तर मनाला तर लाजायचं होतं. आज मी पाण्यासाठी तरसत होती, 12 वाजले तरी मला पाण्याचा ठाव ठिकाणा नव्हता.
आणि आता तू म्हणायला लागली काय सुकानं खात असल. अगं जरा तर किव येऊ दे. तुझ्यात माणुसकीच नाही, माणुसकीचं तू कुठं पत्याच नाही, त्यामुळे तुला सुचायला लागले ना असं. इथं असेल म्हणती अजून. आणि तू आणि तुझा नवरा निवांत आहे, माझ्या जीवाला कार आहे. कशाने तुझ्या जीवाला कार आहे? त्याचं काय बघायचं पण नाही, तिकडं जायचं पण नाही, चाल धरायचं आहे तुम्हाला त्यांचं केल्यावर. तुम्हाला तसं पण वाटतं या, त्याचं काय बघत नाही काय नाही, मग तुम्हाला कशाने हे होतं या? तुला कशाने ताप झाला एवढा?